जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर आज आहे रंगपंचमी, तर सगळ्यांना रंगपंचमी खूप खूप शुभेच्छा आहे. तर आता आज वाजलेत बघा सकाळचे 8. तर हे बघा पप्पा भस्म लावालेत आणि किचनमध्ये आई चहा करायले. हे बघा तिकडे आणि इकडे बघा सोनाली आणि मी आवरून झाले दोघाचा. तर आम्ही जातोय दोघेजण बारशाला, कुरुडवाडीला. तर आता सकाळची गाडी आहे, तर चला मग. तर चला मित्रांनो, जाऊ चला. तर मित्रांनो बघा, मी या सोना जातोय गाडीवर, कारण बाईकवर जातोय, कारण स्टेशनला गाडी लावायचं स्टँडला आणि रेल्वेने जायचं, परत वन डे रिटर्न आहे संध्याकाळी, 8ची गाडी आहे. तर जातोय मी. सोनाली बघा कसं बसले माझी. बघा आलो आहे मी सोनाली स्टेशनवरती. आता गाडी येणार आहे, 2च मिनिटात गाडी आहे, आली की गाडीत बसायचं मग. हे बघा स्टेशनवरती ऊन आहे थोडंसं. तर मित्रांनो भेटलं बघा गाडी, तिथं बसलो.
चाय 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 चाय.
तर आमची सीट नंबर हे आहे 250. तर गाडी आहे मीडियममध्ये, तर काही जागा भेटली सगळ्यांना. डान्स कर, कसं करतो डान्स? मित्रांनो डान्स करते, कर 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 डान्स कर, हसते कर, डान्स कर कर.
डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका.
तर मित्रांनो इथं हॉटेलमध्ये आलो आहे बघा. तर इथं बारसं हॉटेलमध्ये आहे. तर बघा मागं दिसतं तुम्हाला, तर पूर्ण दाखवतो तुम्हाला. बघा छत्रपती शिवाजी महाराज आहे तिथे, संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज आहेत बघा इथे. हे सर्व कार्यक्रम आहे, तर तुम्हाला वरती पण दाखवतो. तर इथं बघा हॉटेलचं बाहेरचं ग्राउंड आहे हे. इकडे बाहेरही काही फंक्शन पार्टी करू शकता सगळेजण. हे लहान मुलांचं खेळणे वगैरे, झाडं वगैरे भरपूर. मित्रांनो ऊन भरपूर आहे, तरी या झाडामुळे खूप थंड वातावरण वाढतं इथं. बघा मित्रांनो इथे आलो आहे हॉलमध्ये. तर बघा असं डेकोरेशन झालं आहे सगळं. छोटा भीम, परी आहे, सोनपरी काय म्हणतात तिला, हत्ती. तर असं पूर्ण इतके लोक, अजून लोक आलेत सगळे. तर असं बघा पूर्ण समोर उजेड पडतोय. भारी केलं.
मस्त केले.
तर मित्रांनो, कार्यक्रम पूर्ण झाला, तर आम्ही घरी आलो आहे. थोडीशी बसून मग तिथून जाणार 8ला रेल्वे परत संध्याकाळी. तर रात्री 9, 9:30पर्यंत जातो सोलापूरला. तर पुढचं तिथंच बघू म्हणजे. तर मित्रांनो बघा, आलो आहे घरी आत्ता मी, सोनाली. तर हे सगळे मम्मी, भैया, पप्पा जेवायला आले सगळेजण. तर चला.